श्री स्वामी समर्थ. नमस्कार. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा का करतात आणि तिला वटसावित्री व्रत असे नाव का आहे याबद्दल एक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. वटसावित्री हे व्रत खरं तर तीन दिवसाचं असतं, पण काळानुसार बदलत ते एका दिवसाचं झालेलं आहे. तर आता सुवासिनी एक दिवसाचं व्रत करतात, पूर्वी तीन दिवसाचं करत होते. तर त्याबद्दल कहाणी मी तुम्हाला सांगते, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. अश्वपती नावाच्या राजाला संतान नव्हते, म्हणून त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. पुढे देवीच्या वराप्रमाणे त्याला कन्यारत्न प्राप्त झाले. आपल्याला सावित्री मातेच्या कृपेमुळे संतानप्राप्ती झाली म्हणून त्याने कन्येचे नाव सावित्री असेच ठेवले. सावित्री वयात आल्यानंतर तिचे प्रखर तेज आणि प्रखर व्यक्तिमत्व पाहून एकही राजपुत्र तिच्याशी विवाह करण्यासाठी पुढे येत नव्हता. तेव्हा ती स्वतः वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहितांबरोबर वरसंशोधनासाठी निघाली. शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन शत्रूकडून पराभूत झाल्यामुळे आपली पत्नी आणि मुलगा सत्यवान याच्यासह अरण्यात राहत होता. सत्यवानाला सावित्रीने लग्नासाठी पसंत केले आणि सत्यवानाला लग्नासाठी पसंत करून ती परत राजवाड्यात आली. तिने तिचा निर्णय आपल्या पित्याला सांगितला. तिचा हा निर्णय नारद मुनींना कळल्यानंतर त्यांना अपार दुःख झाले, कारण की सत्यवानाचा लग्नानंतर एका वर्षातच मृत्यू होणार आहे हे भविष्य त्यांना माहीत होते. म्हणून त्यांनी राजाला सावित्रीसाठी दुसरा वर शोधण्याचा सल्ला दिला. मात्र सावित्री आपल्या निश्चयावर ठाम असल्यामुळे राजाने योग्य मुहूर्त पाहून तिचा विवाह सत्यवानाशी लावून दिला. विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा त्याग करून साधी राहणी पत्करली आणि ती साधेपणाने राहू लागली. सासू सासरे पतीची सेवा करू लागली. वर्ष पूर्ण व्हायला आता फक्त चार दिवस उरले होते. तिने संकल्प करून दृढनिश्चयाने त्रिरात्री सावित्री व्रत केले. चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि स्वयंपाकासाठी लाकडे गोळा करण्यासाठी सावित्री आणि सत्यवान रानात गेले. लाकडे गोळा करत असतानाच सत्यवानाचे डोके दुखू लागले, म्हणून तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या झाडाखाली निजला.
नेमके त्याचवेळी यमदूत सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी तेथे आले, पण सावित्रीच्या पातिव्रत्याच्या तेजामुळे ते सत्यवानाजवळ जाऊ शकत नव्हते. सावित्रीने यमदूताला आपल्या पतीचे प्राण दिले नाही, त्यामुळे यमदूतांनी यमाकडे तक्रार केली. त्यामुळे यम तेथे आले. परंतु यमाला सुद्धा सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत दिले नाही. त्यामुळे तिच्या पतिभक्तीवर प्रसन्न होऊन यमाने तिला तीन वरदान मागण्यास सांगितले. तीन वरदान सावित्रीने असे मागितले. पहिल्यांदा एका वरामध्ये तिने सासऱ्यांची दृष्टी परत मागितली, दुसऱ्यांदा आपल्या पतीचे प्राण मागितले आणि तिसऱ्या वरामध्ये आपल्या सासऱ्यांचं जे राज्य गेलं होतं ते परत मागितलं. तर सावित्रीने आपल्या कुटुंबाच्या हितासाठीच ते तीनही वर मागितले. आणि वडाच्या झाडाखालीच सावित्रीला तिच्या पतीचे प्राण परत मिळाले होते, म्हणून सुवासिनी वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची कामना करतात. श्री स्वामी समर्थ. कहाणी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.